नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील. आज एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आज अ, नरखेड तहसील कार्यालयातील नवीन इमारतीचं आज उद्घाटन आहे. आणि चला तर आपण अ, पाहूया आतमध्ये काय काय तयारी झालेली आहे. मला असं वाटते पूर्ण तयारी झालेली असेल. आणि अ, या तहसील ऑफिसमधला मी तुम्हाला नजारा दाखवतो आहे. तुम्ही पाहू शकता आज या तहसील कार्यालयाचं उद्घाटन आहे आणि जवळपास संपूर्णच तयारी या ठिकाणी झालेली आहे. वॉल पोर्ट्रेट तुम्ही पाहू शकता किती सुंदर या ठिकाणी लावलेले आहे. संपूर्ण काम हे झालेलं आहे, बस थोडं काम बाकी आहे या ठिकाणी. पाहूया आपण, तुम्हाला पूर्ण तहसील कार्यालयाचा नजारा दाखवतो आहे. आज या तहसील कार्यालयाचं उद्घाटन आहे. किती छान पद्धतीने या तहसील कार्यालयाला सजवण्यात आलेलं आहे. आणि या तहसील कार्यालयाचे उद्घाटन नागपूर जिल्ह्याचे तसेच अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. तसेच काटोल नरखेड विधानसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित आमदार चरणसिंगजी ठाकूर सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. तुम्ही पाहू शकता किती छान वॉल पोर्ट्रेट या तहसील कार्यालयात लावले लावण्यात आलेले आहे. तुम्हाला वेगवेगळे डिपार्टमेंट दाखवतो या ठिकाणी, ती व्यवस्थित सजवलेली आहे. तुम्ही पाहू शकता सर्व डिपार्टमेंट हे वेगवेगळ्या तहसीलमध्ये आहे. सर्व डिपार्टमेंट या ठिकाणी सजवण्यात आलेले आहे. छान पोर्ट्रेट या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी नरखेड हे शहर संत्रा नगरी म्हणून ओळखले जाते आणि त्याच निमित्ताने या तहसील कार्यालयामध्ये, नवीन तहसील कार्यालयामध्ये एक वॉल पोर्ट्रेट काढलेला आहे ऑरेंजचं. किती सुंदर या ठिकाणी दिसत आहे, खूप छान आणि मनमोहक. किती छान या कार्यालयाला सजवण्यात आलेला आहे. त्यानंतर दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा वॉल पोर्ट्रेट या ठिकाणी लावलेला आहे. जेव्हा त्यांचा राज्याभिषेक झाला होता त्यावेळेचं हे चित्र आहे. कार्यालयातील सर्व व्यवस्थित डिपार्टमेंट, सर्व वेगवेगळे डिपार्टमेंट तुम्हाला दाखवत आहे. वॉल पोर्ट्रेट किती सुंदर या ठिकाणी लावलेलं आहे, तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर. त्यानंतर तलाठी कार्यालय या ठिकाणी, त्याच्या अगदी समोर तुम्ही पाहू शकता की छान या ठिकाणी वॉल पोर्ट्रेट लावलेला आहे.
ऑफिसची रचना पाहू शकता मित्रांनो तुम्ही, किती छान या ठिकाणी दिसते आहे. करोडो रुपये खर्च करून हा तहसील कार्यालय या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे आणि अतिशय व्यवस्थितरित्या संपूर्ण डिपार्टमेंट या ठिकाणी वेगवेगळे करण्यात आलेलं आहे. खूपच छान अ, रचना या ठिकाणी नवीन तहसील कार्यालयाची. आणि आज या तहसील कार्यालयाचं उद्घाटन आहे. संपूर्ण काम झालेलं आहे, फक्त पाहुण्यांचीच वाट पाहणं सुरू आहे या ठिकाणी. ऑफिसची रचना तुम्ही पाहू शकता किती छान या ठिकाणी सर्व रेडी आहे मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी ऑफिस महाराष्ट्र शासन तहसीलदार तसाच तसेच तालुका कार्यकारी दंडाधिकारी हेच ते ऑफिस आहे, तहसीलदारांचं ऑफिस या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय आतमध्ये. तहसीलदार साहेबांचं तुम्ही ऑफिस पाहू शकता या ठिकाणी. मला माहिती नाही या ऑफिस मी तुम्हाला नेहमी नंतर केव्हा पाहायला मिळणार आहे, केव्हा भेटायला मिळणार आहे हे ऑफिस, पण मी तुम्हाला माझ्या चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर या ठिकाणी भारतीय संविधानाची वॉल पोर्ट्रेट लावलेली आहे. ऑफिस बघा किती छान आहे, काम पूर्ण झालेलं आहे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. आणि आज उद्घाटनाचा दिवस आहे. अं, खूप दिवसापासून नागरिक वाट पाहत होते की नवीन तहसील ऑफिस केव्हा तयार होत आहे, त्यांना खूप त्रास होत होता आणि शेवटी तो दिवस आलाच उद्घाटनाचा. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी किती छान कलाकृती या तहसील ऑफिसमध्ये कोरण्यात आलेली आहे. आणि याच ठिकाणी आज उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे आणि पूर्ण तयारी तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सर्व तयारी केलेली आहे. पाहुण्यांची या ठिकाणी बसण्याची व्यवस्था केलेली आहे आणि बाहेरचा नजारा तुम्ही पाहू शकता किती छान तिरंग्याच्या कपड्यामध्ये लिपटलेला हा नवीन तहसील ऑफिस आणि हा स्टेज आहे. संपूर्ण काम झालेलं आहे, फक्त एक शेवटचा हात या ठिकाणी लागत आहे. तुम्ही पाहू शकता या ऑफिसला पूर्ण सजवण्याची जिम्मेदारी नरखेड येथील दादाजी डेकोरेशनकडे दिलेली आहे आणि काम संपूर्ण झालेलं आहे, फक्त एक थोडा शेवटचा टच या ठिकाणी बाकी आहे आणि सभेची पूर्ण तयारी झालेली आहे. मी तुम्हाला दाखवतो आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आज या ठिकाणी मान्यवर येणार आहे या तहसील ऑफिसचे उद्घाटन करण्यासाठी. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपल्यासोबत तेजस साईड इंजिनियर या ठिकाणी जोडलेले आहे. आज आपण त्यांच्याशी चर्चा करूया. अ, अ, सर मुझे बताओ, काम पूरा हो चुका है?
काम लगभग कंप्लीट पूरा ही हो चुका है.
आज उद्घाटन है जी,
आज दोपहर का आज इनॉग्रेशन का प्रोग्राम रखा.
हुआ है.
तो पूरा हो चुका है काम?
काम पूरा कंप्लीट हो चुका है. ये लास्ट फिनिश,
बहुत ही मेहनत से सर आपने, आपके जो मजदूर थे उन्हें बहुत ही मेहनत से बहुत ही सुंदर इस तहसील को बनाया है. कैसा लग रहा है आज आपको?
बड़ा अच्छा लग रहा है. लास्ट फिनिशिंग टच चालू है, पूरा काम कंप्लीट है.
जी जी जी. और सर बहुत बहुत शुभकामनाएं आपको. आपने नरखेड की तहसील का एक अलग ही नज़रिया बनाया है, एक नज़ारा बहुत सुंदर दिखता है. रात का भी मैंने नज़ारा देखा और आपने बहुत मेहनत की है. बहुत बहुत शुक्रिया आपको एक बार फिर. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बाकायदा या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरा सुद्धा लागलेला आहे. हा फर्स्ट फ्लोअर आहे. आणखी तुम्हाला काही डिपार्टमेंट दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या अगदी समोर तुम्हाला दिसत आहे कृषी विभाग कार्यालय, तालुका कृषी अधिकारी नरखेड. आणि किती सुंदर या ठिकाणी भिंतीवर पोर्ट्रेट काढलेलं आहे, तुम्हाला दिसत आहे. फर्स्ट फ्लोअरचा हा नजारा मी तुम्हाला दाखवतोय. वॉल पोर्ट्रेट बघा किती सुंदर, किती छान कंस्ट्रक्शन या ठिकाणी केलेलं आहे. या कामावर साईट इंजिनियर होते ते तेजस लांगा सिवनी. महाराष्ट्र शासन सरकार पणन व वस्त्रोद्योग कार्यालय पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. वेगवेगळे डिपार्टमेंट आहे, सर्व वेगवेगळे डिपार्टमेंट. नागरिकांसाठी बसण्यासाठी या ठिकाणी सुविधा केलेली आहे. संपूर्ण तयारी झालेली आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आज उद्घाटन आहे. आणि या ठिकाणी मीटिंग हॉल, सध्या मीटिंग हॉलला ताला लागलेला आहे, नाहीतर आतमधला नजारा मी तुम्हाला दाखवू शकलो असतो. आज या ऑफिसमध्ये उद्घाटन आहे आणि आज खूप गर्दी राहणार आहे या ठिकाणी. दूरदूरचे नागरिक आज या उद्घाटनाला येणार आहे या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी. Wall portrait, wow, how beautiful, so nice. पिण्याच्या पाण्याची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी आणि टॉयलेट बाथरूम सुद्धा वेगळं आहे. आजच्या उद्घाटन प्रसंगाची सर्व सजावटीची तयारी, कार्यक्रमाची तयारी श्री दादाजी डेकोरेशन नरखेड यांनी घेतलेली आहे आणि अतिशय उत्कृष्टपणे ते कार्यक्रमाची देखभाल सुद्धा करत आहे.
हा बाहेरचा नजारा तुम्ही पाहू शकता. कार्यक्रमाची संपूर्ण तयारी झालेली आहे. नुकताच या ठिकाणी काहीतरी काम सुरू आहे, तुम्ही पाहू शकता. I love Narkhed selfie point या पॉईंटचं सुद्धा आज उद्घाटन होणार आहे. त्यानंतर कारगिल विजय दिवस वॉल पोर्ट्रेट या ठिकाणी सुद्धा आज उद्घाटन होणार आहे या कार्यक्रमामध्ये.